बडे बडे सावधान सावधानमध्ये.
तर एकदा तर आता झालेल्या या वंदे मातरम गीतासाठी जोरदार टाळ्या होत्या. अतिशय छान सादरीकरण आठवीच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. तर स्नेहबंध मैत्री फाउंडेशन आष्टी SSC batch 2003 आणि HSC अर्थातच 12वी 2005 ही जी बॅच आहे, तर यांनी आपल्या रायगव्हाण येथील जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी बक्षीस आणलेलं आहे आणि स्कूल किट आणलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी शाळेच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन, आभार व्यक्त करतो. तर लागलीच आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. तर स्नेहबंध मैत्री फाउंडेशन आष्टी या सर्व सदस्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी विचार मंचावर यावं आणि लगेचच 6 विद्यार्थी जे आहेत तर या विद्यार्थ्यांना किट या ठिकाणी प्राप्त होणार.
मुंडे योगेश इकडे.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी मंचावर स्नेहबंध मैत्री फाउंडेशन आष्टी यांच्यासोबत उभे राहावे.
रेकॉर्डिंग पूर्ण इथंच माझ्यापाशीच थांब.
सर्वप्रथम वर्ग 5वी मधून आदिती कृष्णा पोटे या विद्यार्थिनींना समोर यायचं आहे आणि आपली शैक्षणिक किट या ठिकाणी मान्यवरांच्या कडून हस्तगत करायचे आहे.
दोन्ही हात तुला जायचं मला
त्यानंतर सोहम दयानंद मैन वर्ग 6वा, आरती प्रकाश मैन वर्ग 7वी, भारत कैलास आठवले इयत्ता 8वी, सम्यक बाळू काकडे इयत्ता 1ली आणि लक्ष्मी डोळसे इयत्ता 2री या 6 विद्यार्थ्यांनी लगेचच विचार मंचावर यायचं आहे आणि आपलं बक्षीस या ठिकाणी जी किट आहे ते या ठिकाणी हस्तगत करायची आहे.
बस तसंच तसंच. नजर सर,
एकदा या सर्व विद्यार्थ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.
नजर सर, फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या त्यांचे
तर स्नेहबंध मैत्री फाउंडेशन आष्टी 10वी बॅच 2003, 12वी बॅच 2005 या बॅच कडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण येथील काही होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक किट प्राप्त झाली आहे.
त्या मोबाईलमध्ये घ्या.
एकदा जोरदार टाळ्यामध्ये त्यांच्या बक्षिसांचा आपण या ठिकाणी स्वीकार करूया.
फोटो घ्या, घ्या फोटो घ्या.
तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण यांच्यातर्फे मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. यानंतर इयत्ता सहावीच्या मुली कार्यक्रमामध्ये फक्त 4-5च गीत राहिले आहेत, तर कृपया सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे. तर इयत्ता सहावीच्या मुली एक दांडिया नृत्य सादर करणार आहेत. गीताचे बोल आहे चोगाडा तारा आणि हे गीत सादर करत आहे इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी. आणि यानंतर सहावीच्या मुलांनी तयार राहायचं आहे. सहावीच्या मुलांनी जे तिरंगी रुमाल आहे तो या ठिकाणी ड्रेसिंगसह तयार राहायचा आहे. तर एकदा जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करा सहावीच्या विद्यार्थिनीचं. अतिशय छान अशी वेशभूषा ते करून आलेले आहेत. टिपरी नृत्य आहे, सादर करत आहे सहावीच्या मुली. गीताचे बोल आहे चोगाडा तारा. वन.